आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
टाळकोटेश्वर मंदिरात अडकलेल्या चौघांची सुखरूपपणे सुटका. नाशिक शहरासह ग्रामीण भागात अठ्ठेचाळीस तासांपासून पावसाचा जोर वाढत असता मंगळवारी सकाळपासून गंगापूर धरणातून गोदावरी नदीला तीन वाजेपर्यंत सहा हजार तीनशे छप्पन्न क्युसेसने पाणी सोडण्यात आले. अमरधाम समोरील टाळकोटेश्वर मंदिरात पाचच्या सुमारास मंदिरात आरती करण्यासाठी पाच युवक गेले असता मंदिरात पूजा चालू असताना हळूहळू पाण्याची पातळी वाढू लागली. बाहेर आल्यावर लक्षात येताच अग्निशामक दलाला कळविले असता पूर्व आणि पंचवटी विभागातील कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन काजीगडी परिसरातील निखिल आहिरे वयवर्ष पंचवीस, अक्षय लोट वयवर्ष तेवीस, सुनील कसोटे वयवर्ष बावीस, कार्तिक जाधव वयवर्ष चोवीस या पाच युवकांना मंदिर ते पुलापर्यंत शिडी लावून रेस्क्यू ऑपरेशन करून सुखरूपपणे बाहेर काढले. यावेळी अग्निशामक दलाचे प्रभारी केंद्रप्रमुख H J Kanade, P P Borse, leading fireman D P Patil, वाहन चालक B V Kakade, fireman Ganesh Rakibe, Siddhant Gotish, Rishikesh Jadhav, Rishikesh Khatale यांनी ही कामगिरी उत्कृष्टपणे पार पाडली.
आज रोजी टाळकोटेश्वर मंदिर येथे टाळकोटेश्वर मंदिरामध्ये चार भाविक अडकलेले होते आणि पाण्याचा प्रवाह खूप वाढलेला आहे, पाण्याची पातळी वाढलेली आहे. गंगापूर धरणातून सहा हजार तीनशे पंचवीस क्युसेस पाणी सोडण्यात आलेले आहे. त्यामुळे ना भाविक जे होते ते त्याच्यामध्ये आरती करण्यासाठी गेले होते आणि अचानक पाण्याची पातळी वाढली, त्यांना बाहेर निघता येत नव्हतं. अग्निशामक दलाला जसं आम्हाला पाचारण केलं आणि त्या पाचारण केल्यानुसार आम्ही पुलावरून त्यांना लॅडर टाकली आणि लॅडरच्या द्वारे त्यांना सर्व चारी जे भाविक होते त्यांना सुखरूप आपण बाहेर काढलेलं आहे आणि कुठलाही अनर्थ घडलेला नाही आहे. सुनील कोठावळे, निखिल निखिल आयरे, अक्षय लॉट आणि कार्तिक जाधव आणि राहुल तिडके.
पाणी गंगापूर डॅम चार दुसऱ्या ठिकाणी ते अडकले. मुख्यालयाची गाडी या ठिकाणी येऊन चारही सुरक्षित बाहेर काढलेले आहे. तरी भाविकांनी इथून पुढे अशी काळजी घ्यावी. ज्यावेळी आपण सावधगिरीचा इशारा देतो त्यावेळी आम्हाला जनतेने सहकार्य करावे अशी नम्र विनंती करतो.
संजय हिरे, Arvachin Maharashtra News, Nashik.